ॐ श्री चिन्मय सद्गुरवे नमः. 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 सद्गुरवे नमः. ॐ श्री चिन्मय सद्गुरवे नमः. ॐ श्री चिन्मय सद्गुरवे नमः. ॐ श्री चिन्मय सद्गुरवे नमः. अरे तिकीट मिळेना कोणाला, अरे तिकीट मिळेना कोणाला, ज्याची पूर्वजन्मीची पुण्याई, ज्याची पूर्वजन्मीची पुण्याई. हो हो हो, गाडी चालली चालली सद्गुरुरायाची, गाडी चालली चालली सद्गुरुरायाची. धर्माभिमानी असावा, देशाभिमानी असावा, धर्माभिमानी असावा, देशाभिमानी असावा, शक्तिवान तो असावा, नीतिवान तो असावा, शक्ती भक्तिवान तो असावा, नीतिवान तो असावा, भक्तिवान तो असावा. तिकीट मिळेल या लोकांना गाडीत बसण्याची, अहो गाडीत बसण्याची. गाडी चालली चालली सद्गुरुरायाची, गाडी चालली चालली सद्गुरुरायाची. भ्रष्टाचारी नसावा, दुराचारी तो नसावा, भ्रष्टाचारी नसावा, दुराचारी तो नसावा, सट्टेबाज नसावा, फसवेबाज नसावा, बाज नसावा, फसवेबाज नसावा. तिकीट मिळेना या लोकांना, तिकीट मिळेना या लोकांना गाडीत बसण्याची, अहो गाडीत बसण्याची. गाडी चालली चालली सद्गुरुरायाची, गाडी चालली चालली सद्गुरुरायाची.
चालली चालली सद्गुरुरायाची, सद्गुरुरायाची.
भक्तिवान तो ज्ञानेश्वर, पराक्रमी तो शिवाजी. भक्तिवान तो ज्ञानेश्वर, पराक्रमी तो शिवाजी.
भक्तिमान तो ज्ञानेश्वर, पराक्रमी तो शिवाजी.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव ज्ञानदेव तुकाराम.
या गाडीने शिट्टी दिली, या गाडीने शिट्टी दिली, या गाडीने शिट्टी दिली.
चिठ्ठी दिली.
खंजरी तुकड्याची वाजली, खंजरी तुकड्याची वाजली. गाडी चालली चालली सद्गुरुरायाची.
चालली सद्गुरुरायाची,
कोणाला अरे तिकीट मिळेना कोणाला, ज्याची पूर्वजन्मीची पुण्याई, ज्याची पूर्वजन्मीची पुण्याई. हो हो हो, गाडी चालली चालली सद्गुरुरायाची, गाडी चालली चालली सद्गुरुरायाची, चालली सद्गुरुरायाची, गाडी चालली चालली सद्गुरुरायाची.
सद्गुरुरायाची. चालली सद्गुरुरायाची, चालली सद्गुरुरायाची, चालली चालली सद्गुरुरायाची.
बोलिये श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
आज आपण चिन्मयानंद स्वामीजींचं, गुरुदेवांचं नववं नाव पाहणार आहोत की जे आहे ओम अन्तःसाक्षिणे नमः. आपण काल संध्याकाळी अनुशासन प्रियाय नमः पाहिलं होतं. तर सकाळी आपण परवा अन तुमच्याकडे अनिकेताय नमः पाहिलं होतं. तर आता आज आपण जे पाहणार ते अन्तःसाक्षिणे नमः हे नववं नाव पाहणार आहोत. तर अन्तःसाक्षिणे नमः म्हणजे काय? अंत म्हणजे आतमध्ये आणि साक्षी म्हणजे जो पाहत आहे, विटनेस आहे, म्हणजे जो प्रकाशित करीत आहे, जो जाणत आहे, पण प्रत्यक्ष काम काही तो करत नाही. म्हणजे प्रत्यक्ष कशामध्ये तो लिप्त होत नाही आणि त्याच्यावर कशाचाही प्रभाव पडत नाही, त्याच्या स्वतःकडे कर्तृत्व किंवा भोक्तृत्व काही नाही. असं जे आत्मतत्व आहे त्याला म्हणतात अन्तःसाक्षिणे नमः. तर अध्यात्मामध्ये ज्यावेळेला साक्षी हा शब्द येतो तर त्यावेळेला साक्षात ईक्षते म्हणजे तो स्वतःच ज्ञानमय ज्ञानस्वरूप असल्यामुळे त्याला स्वतःला सगळ्याचं ज्ञान होत असतं. आत बाहेर सगळीकडे तो भरून उरलेला आहे आणि त्यामुळे त्याला मुंगीच्याही मनात काय आहे ते सुद्धा कळतं आणि संपूर्ण ब्रह्मांडामध्ये काय चाललेलं आहे ते सुद्धा कळतं. कोण कसं आहे, कोण कसं आहे त्याला विशेषरित्या सुद्धा माहिती आहे आणि सामान्यरित्या सुद्धा माहिती आहे. अशा प्रकारे जो जे आत्मतत्व आहे, जे एकच चैतन्य आहे, तर ते माझ्यात पण आहे, गुरुरूपाने माझ्यात पण आत्मरूपाने आहेत आणि तेच सगळ्यांच्यामध्ये आहे. तर अशा प्रकारे गुरुदेवांचं नाव आहे अन्तःसाक्षिणे नमः. आता याच्यासाठी आपण काय शिकायचं ह्या नावावरून? तर इथे म्हटले की पहा, तुमच्या मनात कुठले विचार येत आहेत, तुम्ही मनातल्या मनात काय भावना करताय, काय इच्छा करताय आणि तुमच्या वृत्ती कुठल्या होतात. गुरुदेव अंतःसाक्षी रूपाने तुमच्या मनात आहेत, त्यामुळे ते पाहत आहेत की आपल्या मनात कुठले कुठले विचार आहेत ते. आणि म्हणून गुरुदेव पाहत आहेत तर मग निश्चितपणे मला चांगल्यात चांगले विचार केले पाहिजे, चांगल्यात चांगलं बोललं पाहिजे आणि सत्कर्म जे असेल तेच केलं पाहिजे. म्हणून मला खूप सावधान राहून कुठले पण विचार आले समजा जरी पूर्वीच्या संस्कारामुळे वासनेमुळे, तरी पण सावधान राहून ते सोडून दिले पाहिजेत, कारण गुरुदेव पाहत आहेत. अंतःसाक्षी रूपाने गुरुदेव साक्षी आहेत माझ्या सगळ्या विचारांचे. आणि तसेच बाहेरसुद्धा सर्वव्यापक रूपाने ते साक्षी आहेत. मी काय करत आहे, कुठे कर, भलेही लोक बाजूला नसतील तरीसुद्धा गुरुजी गुरुदेव आहेत म्हटल्यावर निश्चितपणे आपले विचार पण त्याच दृष्टीने चांगले होतात, आपले कर्मही त्याच दृष्टीने चांगले होतात. आणि सगळ्यांच्यामध्ये तेच गुरुतत्व असल्यामुळे मी जो व्यवहार करत असते जगामध्ये ते सुद्धा काही देत घेत असेल, काही बोलत ऐकत असेल, कुठे जात येत असेल, तर ते सुद्धा त्याच चैतन्याच्या, ते की जे गुरुदेवांचं आत्मतत्व आहे त्या चैतन्याबरोबर मी व्यवहार करत आहे हे जाणून मला अतिशय सावधान राहीन रोज आणि तसे व्यवहार केले पाहिजेत. रात्रीसुद्धा आपण आत्मपरीक्षण असं थोडंसं केलं तर ते आपल्या साधनेसाठी चांगलं असतं. दिवसभर मी जे काही केलं तर ते मी स्वतः राहून तो जसा व्हिडिओ आपण रिप्ले करतो किंवा आपल्या समोरून जातो तसा तो एक दिवसभर मी कुठे कुठे गेलो, काय काय बोललो असं सगळं करतो. तर यावरून आपल्याच वागण्याची आपण परीक्षा करतो आणि मग उद्या आपल्याला आणखीन चांगलं वागता येतं. कारण हां, आज मी हे चुकीचं बोलले आहे, आज मी हे चुकीचं केलं आहे, आज इथं नको तिथं गेले आहे, अशा प्रकारे इथं मी वेळ घालवला असं मला समजून येतं आणि मग उद्या मी माझ्यामध्ये आणखीन सुधारणा करू शकते. तर अशा प्रकारे हे अंतःसाक्षी गुरुदेवांचं जे नाव आहे ते अतिशय सुंदर आहे. आणखीन त्याच्यामध्ये असा महान असा अर्थ आहे. चैतन्य रूपाने गुरुदेव सगळे विचार आपले बघत आहेत आणि ते जे आत्मतत्व आहे तेच ब्रह्मरूपाने जे आहे तेच गुरुदेव आहेत. आता गुरुदेवांचे एक दोन तीन किस्से आपण बघूया. एक दिवशी असेच गुरुदेव बसले होते, तर एक मुलगी आली आणि ती म्हणाली की गुरुदेव, he is selfish. आता इंग्लिशमध्ये शब्द आहे सेल्फिश म्हणजे स्वार्थी.
तर गुरुदेव तिला हसत हसत म्हणाले की सेल्फ इश, सेल्फ इश म्हणजे स्वतःचा स्वामी. सेल्फिश जर का शब्द एकत्रित केला तर स्वार्थी अर्थ होतो सेल्फिश, पण जर का सेल्फ इश म्हणजे स्वतःवर ज्या-, ज्यांनी नियंत्रण मिळवलं आहे, स्वतःच्या मनावर ज्यांनी ताबा मिळवला आहे, म्हणजेच की तो निश्चय करतो की आता माझं मन कशाचा अभ्यास करेल, आता माझं मन कशामध्ये रमेल, तो स्वतः नियंत्रण करतो आणि मग तो त्याप्रमाणे मनाला लावतो. असं नाही की मन इकडे चाललं म्हणून तो तिकडे गेला. अभ्यास करायचा आहे खरा, म्हणजे पुस्तक समोर आहे पण तरी मन भलतीकडे आणि तो पण त्याच्याबरोबर, असं नाही. सेल्फ इश म्हणजे त्यांनी आपल्या इंद्रियांवर, आपल्या शरीरावर, आपल्या झोपेवर, आपल्या मनावर, आपल्या बुद्धीवर ताबा मिळवलेला आहे. तर गुरुदेव म्हटले की अशी तू हो. आणि ते म्हटले की let them sell fish, म्हणजे एकाच शब्दाचे तीन अर्थ केले पहा. पहिला तर सेल्फिश ती म्हटली होती की लोक स्वार्थी असतात. दुसरे गुरुदेव म्हटले की सेल्फ इश, तू स्वतःवर ताबा मिळव, आणि let them sell fish म्हणजे त्यांना मासे विकू दे. आता मासे विकणं म्हणजे तसं दुर्गंधी येते ना तिथे, ते शिळे मासे वगैरे झालेले असतात तर, तर मग ते तिथे दुर्गंधी येते, तर मग ते ते दुर्गंधीत म्हणजे वाईट कामामध्ये ते गेले तर गेले, पण तू नको जाऊस आणि तू तुझ्यावर नियंत्रण मिळव. अशा प्रकारे एकच शब्द तीन प्रकारे त्यांनी तोडला, सेल्फिश, सेल्फ इश आणि सेल्फिश. तर असे गुरुदेवांचं शब्दांशी खेळ आणि त्याच्यातून छान रंजक असे अर्थ काढणं हे खूप होतं छान. आणि आपले गुरुदेव असे जेव्हा ते त्यांच्या विद्यार्थी अवस्थेत होते, गुरुदेव स्वतः जेव्हा विद्यार्थी होते तर त्यावेळेला विद्यार्थ्यांना एक असा सुट्टीमध्ये प्रवास करण्यासाठी पास मिळतो. ते सरकारची एक योजना असते की जे कोणी विद्यार्थी आहेत त्यांनी भारत देश पाहावा म्हणून त्यांनी त्याच्यासाठी केलेली असते, अजूनसुद्धा असेल ती योजना. तर आपण रेल्वेत जाऊन चौकशी केली की आपल्याला कळतं. तर गुरुदेवांनी तसंच एक पास काढला सुट्टीमध्ये फिरण्याचा, ते विद्यार्थी होते म्हणून त्यांना मिळाला. आणि ते मग ट्रेनमध्ये बसून तमिळनाडूतून जाऊ लागले. तर त्यावेळेला तमिळनाडूतून एका ठिकाणी त्यांना असं दिसलं की दूरवर एक टेकडी आहे आणि सगळे लोक त्यांच्या कंपार्टमेंटमधले रे ट्रेनमध्ये बसलेले असताना सगळे लोक उठले आणि त्या टेकडीच्या दिशेने जी खिडकी होती, जे दार होतं, सगळे तिकडे गेले. आणि मग ती खिडकी दूरवर, ते टेकडी त्यांना दूरवर दिसल्यावर त्यांनी त्यांना नमस्कार केला सगळ्यांनी मनोभावे. तर तेव्हा गुरुजींनी ओळखलं की तिकडे कुठलं तरी महत्त्वाचं स्थान असलं पाहिजे, कोणीतरी महत्त्वाचे साधू पुरुष असले पाहिजेत. मग त्यांनी चौकशी केली की कोण आहे इकडे टेकडीवर ह्या, तर ते म्हटले की हे तिरुवन्नामलाई म्हणून स्थान आहे आणि तिरुवन्नामलाईमध्ये तो टेकडी जी आहे ती अरुणाचल नावाचा पर्वत आहे तो, तर तो प्रत्यक्ष शिवस्वरूपच समजला जातो.
अख्खा पर्वत म्हणजे शिवजी असे समजले जातात. आणि तिथे रमण महर्षी नावाचे मोठे संत राहतात, साक्षात्कारी संत. अख्ख्या जगातून त्याच्याकडे लोक येत असतात. असे त्यांना माहिती कळल्यावर ते म्हटले की आपण पाहावा जरूर हे, कारण चांगलं तीर्थस्थान आहे. मग ते पुढच्या स्टेशनवर उतरले आणि मग तिकडे सगळ्या लोकांबरोबर तिकडे गेले. तर तिथे ते गुरुदेव गेल्यानंतर ते जे रमण महर्षी आहेत ते एकदम शांतपणे असे प बसलेले होते त्या कोचवर आणि एकदम तेजस्वी डोळे, तेजस्वी त्यांचा संपूर्ण चेहरा असा एकदम भा म्हणजे भा म्हणजे प्रभा अशी येत असलेली त्याच्यातून बाहेर. तर असे ते तिथे होते, पण एकदम शांत, नितळ आणि प्रेमळ दृष्टी, एकदम सौम्य असं. तर गुरुदेवांना खूपच आवडलं आणि त्यांनी डोळे बंद केलेले होते. सगळे लोक येत होते, त्यांना नमस्कार करून जात होते, रांगे रांगा लावून अशा भरपूर गर्दी होती. तर गुरुदेव ज्या वेळेला त्या रांगेतून हळूहळू हळूहळू त्यांच्यासमोर तिथे आले तर अचानक त्यांनी आपले डोळे उघडले आणि आपले डोळे पूर्ण उघडून त्यांनी गुरुदेवांकडे पाहिलं आणि एका क्षणामध्ये गुरुदेवांना असं जाणवलं की त्यांनी की काय माझे विचार आहेत, काय माझी योग्यता आहे, काय माझी लायकी आहे आणि माझी किती बुद्धिमत्ता आहे, माझी काय समज आहे, माझ्या काय मान्यता आहेत, मी कशाला महत्त्व देतो, हे सगळं त्यांनी माझं भूत भविष्य आत बाहेर सगळं जाणलं. एक्सरे काढल्यावर कसं होतं, एक्सरे एक्सरे काढल्यावर हाडाचं पण हे येतं, तर तसं हे एक्सरेपेक्षाही आतमध्ये, कारण एक्सरेमध्ये मनातलं काय ते नाही येत, बुद्धीमध्ये काय ते नाही येत, तुमच्या भूतकाळात काय ते नाही येत एक्सरेमध्ये, पण हे त्याच्याहीपेक्षा जास्त. तर हे त्यांनी जाणलं आणि त्या रमण महर्षींनी त्याच क्षणामध्ये गुरुदेवांना ती समाधीची जी अवस्था आहे ती दिली आणि गुरुदेव मग तिथे जाऊन बसले गप्प. त्या रमण महर्षींनी पुन्हा डोळे बंद करून घेतले एक सेकंद त्यांच्याकडे असं पूर्ण बघून आणि त्यांच्या हृदयामध्ये हे सगळं ज्ञान वगैरे टाकून. गुरुदेवांना तेव्हा समजलं नाही पण हे काय, ते एकदम भारावलेल्या अवस्थेमध्ये असे जाऊन बसले, बाकीचे लोक बसले होते तिथे आणि एकदम शांत राहून गेले. त्यांना कळलंच नाही की किती वेळ असा निघून गेला, किती तास मी बसलोय आणि ते पूर्णपणे त्या समाधीच्या आनंदात होते. नंतर सावकाश मग ते उठले आणि सगळ्या लोकांच्या बरोबर पुन्हा सगळं फिरून हे करून बाहेर निघून आले. मग ते इकडे जेव्हा आले तेव्हा त्यांचे एक चुलत भाऊ होता, तो खूप या अध्यात्मक क्षेत्रात पुढे गेलेला होता. त्यांनी गुरुदेवांच्या या अगोदर संन्यास घेतला स्वामी शिवानंदांकडून. तर तो चुलत भाऊ त्यांचा होता भास्कर. तर तिथे मग त्याला म्हटलं की अरे मला तर एकदम त्यांनी असं हिप्नोटाईज केल्यासारखं वाटलं म्हणे, काय असेल ते रमण महर्षींनी. तर तो म्हटला की नाही नाही, त्यांनी तुझ्यावर खूप मोठी कृपा केली आहे, तुला जसं जसं तू पुढे जाशील तेव्हा तुला ते समजेल. आणि खरोखर गुरुदेव नंतर जेव्हा ज्ञान ज्ञानी झाले तर त्यावेळेला त्यांना समजलं की त्यांनी रमण महर्षींनी हे बीज त्यांच्यामध्ये टाकलेलं होतं, तर ते तेव्हा फलद्रूप झालं होतं. अशा प्रकारे अनेक गुरुदेवांच्या गोष्टी आहेत, आपण हळूहळू त्या बघू. ओम श्री चिन्मय सद्गुरवे नमः.
एंड केलं, ओके केला.